कवठे महांकाळ तसेच तासगाव तालुक्यातील विविध भागात गेल्या काही दिवसांपासून चोरट्यांनी हैदोस घातलाय. रात्री अपरात्री घरफोडी करणे, रस्त्यात अडवून लुटणे, घरावर दगडफेक करणे अशा प्रकारात वाढ झाली आहे. या प्रकाराने भयभीत होऊन ठिकठिकाणी नागरिक रात्रभर जागून गस्त घालत असल्याचं चित्र सध्या दिसत आहे. रात्री गस्तीचे प्रमाण वाढल्याने दिवसाढवळ्या घरी असणाऱ्या महिलांना मारहाण करीत दागदागिने लुटण्याचे प्रकार देखील घडू लागले आहेत. पाळत ठेवून चोऱ्या केल्या जात असल्याची तसेच घरफोडी करताना धारदार शस्त्रांचा वापर चोरांकडून होत असल्याची नागरिकांमध्ये चर्चा आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नेते मंडळींचे दौरे, विविध पक्षांचे विविध कार्यक्रम, वाढलेली गुन्हेगारी आणि आगामी गणेशोत्सव आणि नवरात्रोत्सव काळातील नियमावली यांचा भार असल्याने तालुक्यातील अपुरी पोलीस यंत्रणा हतबल झालेली दिसून येत आहे आणि याचाच फायदा घेत आत्मविश्वास दुणावलेले चोरटे दिवसाढवळ्या चोऱ्या करीत नागरिकांना तसेच पोलिसांना खुले आम आव्हान देत असल्याचं चित्र आहे. दिवसाढवळ्या चोरीचे वाढते प्रमाण, वाढलेली लूटमार, तणावाखाली असलेली अपुरी पोलीस यंत्रणा, कार्यक्रमात आणि दौऱ्यात गुंतलेले सत्ताधारी नेते यामुळे उच्छाद मांडलेल्या चोरट्यांचा बंदोबस्त करण्यासाठी तसेच चोरट्यांना आवर घालण्यासाठी सामान्य नागरिकांना कायदा हातात घेण्याची गरज निर्माण झाली आहे की काय, असा काहीसा प्रश्न सध्या तरी तासगाव आणि कवठे महांकाळ तालुक्यात निर्माण होताना दिसत आहे. क्रांती न्यूजसाठी कवठे महांकाळहून सचिन गायकवाड.